नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात सतत चालणाऱ्या पावसामुळे जनावरांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. गोठ्यात ओलावा जास्त प्रमाणात असल्यास जनावरांची खुरे खराब होतात, ते मऊ पडतात, भेगा पडतात, कधी कधी खुरातून रक्तही वाहतं, तर काही वेळा खुरं सडतात. त्यामुळे जनावरांना पाय टेकवणंही अवघड जातं. जनावर लंगडतात, खुरांमध्ये जंतुसंसर्ग होतो आणि या सगळ्याचा परिणाम जनावरांच्या चारा खाण्यावर आणि दूध उत्पादनावर होतो. जनावरांच्या मजबूत खुरांसाठी आणि खुरांच्या आरोग्यावरील दुष्परिणाम टाळण्यासाठी खुरांचं आरोग्य जपणं अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता जनावरांचा आहार चांगला असणं गरजेचं असतं. खुरांच्या चांगल्या आरोग्यासाठी जनावरांचा आहार कसा असावा, त्यात आपण कोणकोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आधी खुरे खराब होतात म्हणजेच नेमकं काय होतं हे पाहूयात. जनावरांच्या खुरांची अनियमित वाढ, खुरं मऊ पडणं किंवा त्यांना भेगा पडणं, खुरांमध्ये गळू तयार होणं, खुरांचं आवरण पातळ होणं, अखेर खुरं सडणं अशी लक्षणं दिसल्यावर खुरं खराब झालेत असं समजावं. खुरांच्या स्थितीवरून जनावरांच्या आहाराची गुणवत्ता समजून येत असते. खुरं प्रामुख्याने प्रथिनं आणि स्निग्ध पदार्थांपासून बनलेले असतात. त्यामुळे आपल्या जनावरांच्या आहारात एकूण प्रथिनं आणि स्निग्ध आम्ल पुरेशा प्रमाणात असणं आवश्यक आहे. विशेषतः रवंथ न करणाऱ्या जनावरांच्या आहारात सल्फरयुक्त अमिनो आम्लांचा वापर असणं आवश्यक असतं. याबरोबर खुरांच्या आरोग्यासाठी खनिज महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. यामध्ये कॅल्शियम, जस्त, झिंक, तांब आणि सेलेनियम ही खनिजे खुरांच्या वाढीसाठी, खुरांना मजबूत आणि टणक बनवण्यासाठी महत्त्वाचे असतात. या सगळ्या अन्नद्रव्यांची पूर्तता जनावरांच्या आहारातून होते. त्यामुळे आता पाहूयात खुरांच्या आरोग्यासाठी आहार व्यवस्थापन कसं करावं ते. जनावरांना सर्व पोषण तत्वांनी युक्त संतुलित आहार द्यावा. त्याची वेळोवेळी तपासणी करून आहारात वेळोवेळी आवश्यक बदल करावा. अपचन आणि खुरांच्या समस्या टाळण्यासाठी जनावरांच्या आहारात हळूहळू बदल करावा. अचानक बदल करू नये. आहारात अचानक बदल झाल्यास खुरांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जनावरांच्या आहारात पुरेसे तंतुमय पदार्थ मिळण्यासाठी जनावरांना चांगल्या प्रतीचा चारा द्यावा. हा चारा आवश्यक प्रमाणातच द्यावा. केवळ पशुखाद्यावरच भर देऊ नये. जनावरांच्या गरजेनुसार खनिज आणि जीवनसत्वाची आवश्यकता ओळखून किंवा पशुवैद्यकाशी सल्लामसलत करून जनावरांच्या आहारात योग्य प्रमाणात क्षार व जीवनसत्व मिश्रणाचा वापर करावा. जनावरांच्या शरीरात पाण्याचं संतुलन ठेवण्यासाठी ताजं स्वच्छ पाणी पुरेशा प्रमाणात जनावरांना पिण्यासाठी उपलब्ध करून द्यावं. पाणी हे खुरांच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं आहे. बुरशीजन्य खाद्याचा पशु आहारातील वापर टाळावा, कारण यामुळे खुरांच्या ऊतींचं नुकसान करणारे विषारी पदार्थ या बुरशीजन्य खाद्यांमधून जनावरांच्या शरीरात जातात. जास्त दुधाळ गायीच्या आहारात जास्त प्रमाणात पशुखाद्याचा वापर केल्यास ते खुरांच्या समस्येस कारणीभूत ठरू शकतात. आहारात पशुखाद्याचं प्रमाण हळूहळू वाढवावं. जनावरांना जास्त प्रमाणात पशुखाद्य द्यायचं असल्यास ते दिवसातून 4 ते 5 वेळा विभागून द्यावं. शिवाय पशुखाद्यासोबतच खायचा सोडाही द्यावा. चराऊ कुरणांची पुरेशा चाऱ्याच्या उपलब्धतेसाठी वेळोवेळी तपासणी करावी. तसंच त्यातील चाऱ्याच्या नमुन्याची प्रयोगशाळेत तपासणी करून पोषण तत्वांचं प्रमाण तपासून घ्यावं. चरणाऱ्या जनावरांच्या आहारात क्षार व जीवनसत्वयुक्त मिश्रणांचा योग्य प्रमाणात वापर करावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.